छोटे रोजगार करण्यासाठी आपण पहिला तर स्मार्ट विलेजमध्ये 52 गाळे मच्छीमारांना बनवून दिले. 32 गाळे आपण भाजी मार्केट, मटन मार्केट आणि फ्रूट मार्केटला दिले. त्याच्यातून एक जवळजवळ 150 लोकांचा रोजगार निर्मिती झाली. आता आपण बेलापूरकडे तर 17 गाड्यांचं टेंडर काढलेलं आहे, जे तुमच्या घरासमोर जे बसतात मच्छी विकायला, भाजी विकायला, ते सगळं आपण स्वच्छता करून पूर्ण तलावाला सुशोभीकरण करून तिथे वॉकिंग करण्यासाठी आपण करतो. टेंडर झालेलं आहे. या महिन्यामध्ये हे टेंडर प्रोसिजर पूर्ण होऊन जर ती 17 दुकानं झाली तर नाक्यावरची जेवढी घाण आहे ती निघून जाईल आणि सुशोभीकरण करताना एक चांगलं त्या बाजूला वातावरण निर्मिती होईल आणि रोजगार उपलब्ध करायचा आहे विजेच्या माध्यमातून त्या तुर्भे झोपडपट्टीमध्ये अनेक लोकांना रोजगार प्राप्त होईल, कारण त्याच्यातून विटा बनवून त्या विटा उपयोगी येतील आणि तुमचं जे वीज निर्मिती होईल ती तुमची पालिका असेल ती विकत घेईल. त्याच्यातून अनेक प्रकल्पांना, जोड प्रकल्पांना जवळजवळ 150 ते 200 लोकांना तिथे रोजगार प्राप्त होईल असं मला आज सांगावंसं वाटतं. अनेक प्रकल्प आहेत, मरीना येईल तेव्हा तिथे 100-150 लोकांना रोजगार मिळेल. जे जे प्रकल्प आत्ता माझे होऊन दिले नाही ते जर झाले असते, जसं हॉस्पिटल म्हणजे 250, 300, 400 लोकांना नोकऱ्या उपलब्ध झाल्या असत्या. महाराष्ट्र भवन बनते, त्यात नोकऱ्या उपलब्ध होतील. आत्ता आपल्याला कंपन्या इथे बंद झालेल्या आहेत, कंपन्यांच्या माध्यमातून इथे रोजगार निर्माण होऊ शकत नाही. पण एखादा बेल्ट MIDCने जर दिला जो छोट्या उद्योगांसाठी, जसं मुंबईला कसं आहे छोटे छोटे औद्योगिक गाळे दिले जातात आणि त्या गाळ्यांच्या माध्यमातून तिथे जी वस्तू तयार होते त्या वस्तूच्या माध्यमातून अनेक लोकांना त्या वाडीमध्ये रोजगार मिळत असतो. तसा जर आपल्याला MIDC तुर्भ्यामध्ये आता कत्तलखान्याचं चाललेलं आहे त्यांचं, पण हल्ली ते स्टॉपमध्ये, तर त्या तिथे जागा आहे, जर ते छोट्या उद्योगांना दिलं, स्टीलची भांडी बनवणं किंवा चप्पल मॅन्युफॅक्चरिंग करणं, छोटे छोटे उद्योगांना दिलं तर मला वाटतं तिथे बरेच लोकांना, गरीब विद्यार्थ्यांना तिथे रोजीरोटी काम मिळेल.